महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलीला पालकाकडून घरी बसवून अभ्यास करावयास लावले असताना तिला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेण्याची धक्कादायक घटना शहरातील एका परिसरात सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मुलीच्या आईने जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवल्याने जुबेर अलिशान मकानदार वय वर्ष तेवीस याच्याविरुद्ध विनयभंगासह बाललैंगिक छलाचा गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीत पीडितेच्या आईने म्हटले आहे की यातील पीडिता शहरातील एका परिसरात कुटुंबासमवेत राहते. गुरुवारी सकाळी पावणे आठच्या सुमारास ती झाडू मारत असताना ती घरातून निघून गेली. शोधाशोध करूनही ती सापडली नाही. जाताना तिने आईचा मोबाईल घेऊन गेली. त्यावर फोन केला असता तिने महाविद्यालयात असल्याचे सांगून फोन बंद केला. वरील आरोपीसोबत मुलगी गेली असावी म्हणून त्याच्या मोबाईलवर फोन केला असता त्याचा मोबाईल देखील बंद होता. आपल्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून प्रेमाचे नाटक करून पळून नेले असल्याचे तक्रारीत म्हटले असून या प्रकरणी अधिक तपास महिला फौजदार तळे करीत आहेत.